गेल्या सहा दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून जरांगे पाटलांसारखेच हुबेहूब दिसणारे भुतवडा येथील हनुमंत मोरे हे देखील गुरुवारी पंधरा फेब्रुवारीपासून जामखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं काढलेल्या अधिसूचनेचे कायद्यामध्ये रूपांतर व्हावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील गेल्या दहा फेब्रुवारी म्हणजेच सहा दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, तरी देखील याबाबत सरकारनं कसलीही दखल घेतली नाहीये. त्यामुळे त्यांना पाठिंबा म्हणून आता मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे हुबेहूब दिसणारे जामखेड तालुक्यातील भुतवडा गावाचे तरुण हनुमंत मोरे हे देखील आमरण उपोषणाला बसले आहेत. हनुमंत मोरे यांच्या उपोषणास जामखेड शहरामधील मुस्लिम समाजाच्या वतीनं देखील पाठिंबा मिळालाय. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे गेल्या सहा दिवसांपासून आमरण उपोषण करतायत, तर दुसरीकडे जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून चौदा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर गुरुवारी पंधरा फेब्रुवारीपासून सकाळी हनुमंत मोरे हे जामखेडच्या तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. याबाबत कालच उपोषणकर्ते हनुमंत मोरे आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जामखेडचे तहसीलदार गणेश माळी यांना निवेदन देण्यात आलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखीच दिसणारे भुतवडा गावाचे तरुण उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे त्यांना भेट देण्यासाठी आणि पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. यावेळी त्यांनी उपोषणाच्या दरम्यान बोलताना म्हटलंय की मी जरांगे पाटील यांच्यासारखा दिसतोय याचा मला अभिमान वाटतो. मोरे यांनी जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी ते आंतरवाली सराटी इथे देखील गेले होते. तसेच जामखेड येथून मुंबई इथे निघालेल्या मोर्चामध्ये देखील ते वेळोवेळी सहभागी झाले होते. तसेच मराठा समाजाच्या असलेल्या विविध अडचणी आणि प्रश्न सोडवण्यासाठी मी मराठा क्रांती मोर्चा जामखेडच्या वतीनं होणाऱ्या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होणार असं देखील त्यांनी पत्रकारांना बोलताना म्हटलंय. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, शहाजी राळेभात तसेच विकास राळेभात, मंगेश आजबे तसेच संभाजी राळेभात, महादेव डोके, जयसिंग डोके, पवनराजे राळेभात, अवधूत पवार, तात्यासाहेब बांदल, डॉक्टर भारत देवकर, डॉक्टर प्रशांत गायकवाड, महेश यादव, दादासाहेब नागरगोजे, विष्णू सागडे, सलीमभाई शेख, सुनील नवगिरे, लखन तुपसुंदर तसेच पांडुरंग मोरे यांसह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
मी हनुमंत मोरे मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी इथे उपोषण करत आहे. जोपर्यंत ते उपोषण सोडत नाहीत तोपर्यंत मी उपोषण करणार. सरकारने याबाबत लवकरात लवकर
करा करा ना.
सरकारने याबाबत ल- लवकर लवकर अंमलबजावणीचा निर्णय घ्यावा.
या दहा तारखेपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याची दखल सरकार काय घेत नाही आणि त्यामुळं तळागाळातील जे मराठा समाजाचे कार्यकर्ते ते आक्रमक होताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे आज आपल्या जामखेड तालुक्यातील आमचे सहकारी हनुमंत मोरे हे देखील आज या ठिकाणी उपोषणाला आज बसलेत आणि त्यांनी या ठिकाणी जाहीरपणे सांगितलेलं आहे की जोपर्यंत हे सरकार वर ठोकून काढीत नाही, मराठा समाजाला ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्याला अं, ते मान्य केलेल्या आहेत, पण त्याचं अनेक रूपांतर कायद्यात केलं नाही, तोपर्यंत मनोज जरांगे उपोषण सोडणार नाही. त्याप्रमाणे हे आमचे हनुमंत मोरे देखील तोपर्यंत हे उपोषण सोडणार नाही आणि त्यामुळे या सरकारने आमची सर्व मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे सरकारला किंवा ह्याला लवकरात लवकर या सरकारने निर्णय घेऊन मराठा समाजाला न्याय द्यावा. न जर हे लवकर झालं नाही तर याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचे आंदोलन होते आणि ह्याच्यापासून सर्वसामान्य जनतेला त्रास होईल आणि त्यामुळे या सरकारने लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. मागील बऱ्याच दिवसापासून हे सरकार असंच ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे, अजितदादा आणि फडणवीस यांनी लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. आतापर्यंत किती मोठमोठे मोर्चे झाले, फक्त सरकारने नादी लावण्याचं काम केलं आहे आणि त्यामुळे मी शेवटी या ठिकाणी सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.